सरस्वती तुझ वदना गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे भरे, चिंतनात रात्र तुझी येई उसारे, तुझ्यामुळे उजळती या सर्व दिशा रे.
जरा पकड फक्त.
सगळीची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, तर त्या सगळे सगळ्या मंडळींना एक विनंती आहे की समोरच्या दोन रांगा सोडून तुम्ही मागं त्या ठिकाणी बसायचं आहे. आहे आज एक असं व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं, त्यांची आठवण करून या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. पुन्हा एकदा अजिबात गडबड गोंधळ न करता जे नवीन लोक येत आहेत तर त्यांच्यासाठी मागे खुर्च्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तर त्यांनी त्या ठिकाणी विराजमान व्हायचं आहे. जर आपली गडबड गोंधळ अशा प्रकारे चालू राहिली तर समोर काय चाललंय ते आपल्यापर्यंत पोहोचणार नाही आणि ते पोहोचणं फार गरजेचं आहे.
हाय ज्योती, कधी आता एकदम येलात? काय काय का बघत नाही तुझं ना.
माणसं येत राहतील, माणसं जात राहतील आणि अशाच प्रकारे कार्यक्रमाची रंगत वाढत राहील. मात्र प्रत्येक वेळी जर आपण थांबत राहिलो तर कार्यक्रमाला बराचसा उशीर होईल, याच्यासाठी पुढे जातोय. काही माणसं वादळ झेलतात आणि पचवतात, काही माणसं वादळ झेलतात आणि पचवतात, पुढे विशाल सागराचं रूप धारण करतात. काही माणसं वादळामुळे कोलमडून पडतात, तर काही माणसं परिस्थिती आणि संकटाच्या छाताडावर पाय रोवून अगदी भक्कमपणे उभं राहतात. आणि तसंच एक व्यक्तिमत्व म्हणजे आपले सन्माननीय माने सर. आणि आज त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आणि त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. अगदी सिंधुदुर्ग जिल्हा, कोल्हापूर, रत्नागिरी, मुंबई या सर्व ठिकाणाहून आलेले माने सरांचे आप्तेष्ट, त्यांचे कुटुंबीय, त्यांचा दांडगा जनसंपर्क असल्यानं त्यांचा मित्रपरिवार, त्यांचे सर्व आजी माजी विद्यार्थी या सर्वांचं तळघाल हित संघ मुंबई संचलित श्री रामेश्वर माध्यमिक विद्यालय तळगाव च्या या भव्य दिव्य सभागृहामध्ये प्रशालेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. भारतीय संस्कृतीप्रमाणे कार्यक्रमाची सुरुवात करत असताना ईश्वराची आराधना करणं फार महत्वाचं आहे. चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती असणारा गणराया आणि त्याचबरोबर विद्येची देवता शारदा माता या दोघांनाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती आमंत्रित करू इच्छितो आणि स्वागत गीत या ठिकाणी सादर करताना
वेळ आहे, वेळ आहे. हा, ठीक आहे.
तुम्ही जरी टाळ्या वाजवल्या नाही तरी मी तुम्हाला भाग पाडेल टाळ्या वाजवण्यासाठी, एवढं लक्षात ठेवा. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. या ठिकाणी सोहळा असाच बहारदार होत राहील, मात्र कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ईश्वराच्या आराधनेने होते आणि म्हणूनच त्या गणरायाचं मनोमन नमन करण्यासाठी या विद्यार्थिनींना विनंती करतोय की त्यांनी ईशस्तवन या ठिकाणी सादर करावं. ईशस्तवनाचे बोल आहेत, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, चैतन्य मूर्ती तुझी अंतरी.
या ठिकाणी सादर झालेला आहे. मान्यवरांचं शब्दसुमनांनी स्वागत झालेलं आहे. ज्यावेळी सकाळी या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित झाल्यानंतर सनई चौघड्यांचा जो काही मंजूर सूर वाजत होता आणि कुठेतरी सांगून जात होता की आज एक निश्चितच आगळावेगळा असा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही आमचा मंजूर सूर किंवा स्वर या कार्यक्रमामध्ये देऊ इच्छितो. सनई चौघड्यांच्या मंजूर सुरात सत्कार मूर्ती माने सरांचे आगमन झाले सभागृहात. सनई चौघड्याच्या मंजूर सुरात सत्कारमूर्ती माने सरांचे आगमन झाले सभागृहात. असा उपक्रमशील शिक्षक, असा उपक्रमशील शिक्षक भरलाय सगळ्यांच्या मनामनात मनामनात. आणि म्हणूनच ही जबरदस्त अशी गर्दी आज आपल्याला या सभागृहामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. कार्यक्रमाच्या रीतिरिवाजाप्रमाणे विश्वस्तवन स्वागत गीत पूर्ण झालेलं आहे. यानंतर पुढील कार्यक्रमाकडे वळतोय. अंधार नष्ट करण्यासाठी एक छोटीशी पंक्ती पुढे येते आणि ही म्हणते की मला जेवढं जमेल तेवढं माझ्या परीनं मी अंधार दूर करण्याचं काम करेन. माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. फुलाला फुल जोडत गेलं की फुलांची एक सुंदर फुलमाळ तयार होते आणि त्याचप्रमाणे दीपाला दीप जोडत गेला की सुंदर अशा प्रकारे दीपमाळ तयार होते आणि नैराश्याचा अंधार ती नष्ट करून टाकते. आणि यायचं आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सत्कारमूर्ती सन्माननीय मानेसर, तळगाव हितवर्धक संघाचे अध्यक्ष सन्माननीय आनंदजी दळवी, त्याचप्रमाणे सरचिटणीस अनिलजी दळवी, तसेच शालेय समितीचे अध्यक्ष सन्माननीय उत्तमजी दळवी, तसेच माजी मुख्याध्यापक शिंदे सर, वराड हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक पाटील सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या सर्वांना विनंती करतोय की त्यांनी दीप प्रज्वलन या ठिकाणी करावं. सत्कार मूर्ती माने सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तळगाव हितवर्धक संघाचे अध्यक्ष सन्माननीय आनंदजी दळवी सर या ठिकाणी दीपप्रज्वलन करताना तुमच्या टाळ्या कार्यक्रमात फार महत्वाच्या आहेत. ते शेवटपर्यंत तुम्हाला ऊर्जा देत राहतील.
तब्बल तीन ते साडेतीन तास हा कार्यक्रम चालत राहील. मान्यवर मंडळी, या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दीपप्रज्वलन करताना वराड हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय तानाजी पाटील सर, माने सरांचे अगदी जवळचे स्नेही आहेत, ते या ठिकाणचे माजी मुख्याध्यापक शिंदे सर या ठिकाणी दीपप्रज्वलन करताना तळगाव हितवर्धक संघाचे माजी अध्यक्ष सन्माननीय सूर्यकांतजी दळवी सर दीपप्रज्वलन करताना, तसेच मान्यवरांनी शारदा मातेच्या प्रतिमेस पुष्पहार या ठिकाणी अर्पण करावा. तसंच या गावच्या प्रथम नारी लतादिदी खोत यांनाही विनंती आहे की त्यांनी दीपप्रज्वलन व शारदा मातेच्या प्रतिमेस पुष्प पाटील सर या ठिकाणी शारदा मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करताना लतादिदींनाही विनंती आहे. ग्रामपंचायत तळगाव सरपंच हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांना पुनश्च दळवी यांनाही विनंती आहे की तुम्ही सर्वांनी या सत्कार मूर्तींना व्यासपीठावरती या ठिकाणी घेऊन यायचं आहे. त्याचप्रमाणे गवळी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती आहे की त्यांनीही व्यासपीठावर विराजमान व्हावं. तसेच वराड हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय तानाजी पाटील सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर या ठिकाणी विराजमान व्हावं.
आनंदजी, आनंदजी, तुम्ही इथे घ्या, तुम्ही इथे घ्या, सरांना इकडे सरकू दे मध्ये. नाही, तुम्ही तिकडे बसेल.
त्याचप्रमाणे सरचिटणीस अनिलजी दळवी यांनी देखील व्यासपीठावरती विराजमान व्हावं. तसेच हा सगळा सोहळा खरोखरच ज्यांच्यासाठी नेत्रदीपक आहे त्या माने सरांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रशालेच्या मुख्याध्यापिका शिरोडकर मॅडम यांना मी विनंती करतोय की त्यांना सुद्धा आदरपूर्वक तर बरं त्यांना वरती येणं शक्य नाहीये, ते समोर बसून हा नेत्रदीपक सोहळा पाहतील. माने सरांच्या वतीनं त्यांचे कुटुंबीय म्हणून त्यांचे मामा हे व्यासपीठावरती या ठिकाणी विराजमान होत आहेत. प्रशालेच्या मुख्याध्यापिका शिरोडकर मॅडम यांनाही विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर या ठिकाणी विराजमान व्हावं. हा सगळा कार्यक्रम जो आहे तो आजी माजी विद्यार्थिनी तळगाव हितवर्धक संघ या सर्वांनी आयोजित केलेला आहे, त्यामुळे आपलाच कार्यक्रम आहे. व्यासपीठावरती थोडी जागा अपुरी पडते, तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी ज्या समोर खुर्च्या ठेवलेल्या आहेत तिथे बसण्याची मी विनंती करतोय. तळगाव हितवर्धक संघाचे माजी अध्यक्ष सूर्यकांतजी दळवी सर, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट अमोलजी दळवी यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठाच्या समोर, तसंच राजा उर्फ गोविंद दळवी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांनाही व्यासपीठाच्या समोर बसण्याची विनंती करतोय. तसेच माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषद सिंधुदुर्ग गुरुनाथ पेडणेकर सर यांनाही विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती या ठिकाणी विराजमान व्हावं. सर्व मान्यवर मंडळी आणि त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती या ठिकाणी व्यासपीठावरती विराजमान झालेली आहे. माने सरांनी पूर्वीच कल्पना दिली होती की सर सगळं सभागृह भरून जाईल आणि अगदी बसायला जागा नसेल एवढा माझा गाडगा जनसंपर्क आहे. आणि खरोखरच आज समोर आठवणींना फार उजाळा येतोय. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी झाली क्षण हा सौख्याचा, क्षण हा सौख्याचा. आणि सगळा हा आनंददायी सोहळा या ठिकाणी पार पडतोय. कार्यक्रमाच्या रीतिरिवाजाप्रमाणे पुढे जात असताना, नावेतून प्रवास करत असताना कुठे जायचं, कसं जायचं ही सगळी जबाबदारी असते तो नाविक. नावेतून प्रवास करत असताना कुठे जायचं, कसं जायचं, कसं न्यायचं ही सगळी जबाबदारी असते तो असतो नाविक. आणि कार्यक्रम कसा चालणार, तो कसा पुढे जाणार हे सांगणारं असतं ते प्रास्ताविक. आणि म्हणूनच प्रास्ताविक सादर करण्यासाठी प्रशालेच्या विद्यमान मुख्याध्यापिका सौ शिरोडकर मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी सादर करावं. सन्माननीय शिरोडकर मॅडम.